E D चे पथक कोपरगावात. E D पथकाकडून केजीएस शुगरच्या संचालकांच्या आर्थिक घोटाळ्याची चौकशी. KGS Sugar and Infra Corporation Limited या नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील कंपनीवर E D ने 25 मे 2025 रोजी मोठी कारवाई केली. या कारवाईत नाशिक, कोपरगाव, शिर्डी आणि ठाणे येथे छापे टाकण्यात आले. कंपनीचे संचालक दिनकर बोडके आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर 300 कोटी रुपयांच्या आर्थिक घोटाळा प्रकरणात ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणाची सुरुवात जालना जिल्ह्यात दाखल झालेल्या एफआयआरवरती आधारित आहे, ज्यात फसवणूक, फसवणुकीची कट कारस्थान, बनावट कागदपत्रे तयार करणे आणि आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप आहेत. E D च्या तपासात असे निष्पन्न झाले आहे की केजीएस शुगरने कॅनरा बँकेच्या नेतृत्वाखाली बँकांच्या समूहाकडून 350 कोटी रुपयांचे कर्ज घेतले आणि ते निधी विविध कंपन्यांच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने वळविले. या निधीचा वापर सिव्हिल कंत्राटदाराच्या नावाखाली बनावट व्यवहारांसाठी करण्यात आल्याचे आरोप आहे. छापादरम्यान E D ने 70.4 लाख रुपये रोख रक्कम, 1.4 कोटी रुपयांचे सोन्याचे दागिने, एक आलिशान वाहन आणि डीमॅट खात्यातील शेअर जप्त केले आहेत, अशी माहिती E D कार्यालयाने आपल्या ऑफिशियल एक्स हँडलवरून दिली आहे. E D चे पथक शुक्रवारी 23 मे रोजी कोपरगावात दिवसभर तळ ठोकून असल्याचे विविध तर्क वितर्क लावले जात होते. नेमकी कारवाई कुणावर झाली हे काही समजू शकले नव्हते. मात्र E D कार्यालयाकडून सोशल मीडियावर माहिती टाकण्यात आल्याने अधिकृत माहिती समोर आली असून केजीएस शुगरच्या संचालकांच्या आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी करण्याकामी E D चे पथक कोपरगावात आल्याची खात्री झाली. कोपरगाव शहरातील श्रद्धानगरी भागात बराच वेळ E D चे अधिकारी उपस्थित होते. मात्र या परिसरात नेमकी कोणाकडे चौकशी केली याची माहिती E D कार्यालयाने दिलेली नाही.